हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of DMER. DMER मध्ये डी म्हणजे डिरेक्टोरेट, एम म्हणजे मेडिकल, ई म्हणजे एज्युकेशन आणि आर म्हणजे रिसर्च होत आहे. असे DMERचा full form Directorate of Medical Education and Research होत आहे. DMER. DMER मध्ये डी म्हणजे डिरेक्टोरेट, एम म्हणजे मेडिकल, ई म्हणजे एज्युकेशन आणि आर म्हणजे रिसर्च होत आहे. असे DMERचा full form Directorate of Medical Education and Research होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.